नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. लाल लाल पागोटी रेशमाचा दोरा, लाल लाल पागोटी रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. अबीर बुक्क्याने भरले ताट, विठ्ठल पाहे भक्ताची वाट. अबीर बुक्क्याने भरले ताट, विठ्ठल पाहे भक्ताची वाट. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, वाळवंटी होतो गोपाळ काला. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, वाळवंटी होतो गोपाळ काला. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. तुकारामाची निघाली वारी, मस्तक ठेवी ते चरणावरी. तुकारामाची निघाली वारी, मस्तक ठेवी ते चरणावरी. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग.